आपण पहिलं पीक काय घेतो, त्याच्या नंतरचं पीक जे आपण ठरवतो, तर पहिल्या पिकाचा खूप सारा परिणाम नंतरच्या पिकावर होतो, चांगलाही होतो वाईटही होतो. मग चांगल्यात चांगला परिणाम जर आपल्याला मिळाला तर आपण बेवड जमिनीचा टिकवला. सोयाबीन नंतर हरभऱ्याचा वापर टाळायचा. त्या दोन पिकाचा एका पाठोपाठ एक जर तुम्ही अंतर्भाव केला तर निश्चितच तुम्ही हरभरा पीक हे धोक्याच्या पातळीत ठेवताय. जुन्या शेतकऱ्यांचे अनुभव आपल्याला ऐकून असाल, काही पिकं ही पीक आपल्याला केलंच पाहिजे की ज्याचा बेवड चांगला आहे. मग हा बेवड काय प्रकार होता? कपाशी करत असाल आणि त्यानंतर भेंडी करत असाल तर तुम्हाला चुकूनही उत्पादन वाढणार नाही, कारण का दोघांचं कुळ एकच आहे. मग आपल्याला ही पीक फेरपालट पद्धत अगदी चुकीची. जर आपण हा बेवड किंवा ही पीक फेरपालट जर सांभाळू शकलो नाही तर आपल्या पिकामध्ये कीड आणि रोगाच्या समस्या वाढतात. आता यावर एवढी चर्चा करण्याची गरज का? तर आजच्या जमान्यामध्ये आपण शेतीला बिलकुलही विसावा देत नाही. खरा नियम जर पाहिला शास्त्राचा, पीक शास्त्राचा, तर तो असा आहे की एकदा एक पीक त्या जमिनीत झाल्यानंतर ते पीक तिसऱ्या वर्षी किंवा तिसऱ्या सीजनला त्या जमिनीत आलं पाहिजे. मग आता ही पीक फेरपालट करत असताना नेमकं करायचं काय? हे करायचं नाही तुम्हाला वाटतं, ते करायचं नाही, मग नेमकं करायचं काय? आपल्याला वेगवेगळ्या कुळातली पिकं निवडायची पहिलं तर विषय. आणि पीक फेरपालट ही संकल्पना राबवत असताना एका वर्षाचा विचार पहिला तर करायचाच नाही, आपल्याला विचार करायचा 3 वर्षाचा. त्यानंतर आता आपल्याला काय करायचंय की एकदा एकदल पीक असेल, एकदा द्विदल असेल, त्यानंतर एकदा डाळवर्गीय असेल. तर मित्रांनो, फक्त पीक लागवड करायची म्हणून न करता या शास्त्रीय दृष्टिकोनातून जर आपण पुढे जात असाल तर निश्चितच याचा आपल्याला उत्पादनात होणारा फायदा आणि मी वारंवार सांगत असतो खर्चात होणारी बचत ही खूप महत्त्वाची. शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला ॲग्री डॉक्टर तेजस कोल्हे. मित्रांनो, Agrostar यूट्यूब इंडिया चॅनलवर आपण विविध व्हिडिओ पाहत असता आणि त्या व्हिडिओमध्ये कमेंटच्या माध्यमातून आपल्याला अपेक्षित ज्या विषयावर चर्चा घडवून आणायची त्याच्या कमेंट आपण करत असतात. त्यानुसारच आपल्या शेतकरी बांधवांना ज्याची मागणी होती की आपण पीक पद्धती किंवा जे पीक फेरपालट यासारख्या विषयावर आपण नक्कीच चर्चा करावी आणि त्या अनुषंगाने आजचा आपण हा व्हिडिओ बनवतो. मित्रांनो, ह्या कमेंट करणं खूप जरुरी आहे. जर आपण कमेंट करत असाल, आपण काही टॉपिक आम्हाला सांगत असाल ज्या विषयावर आपल्याला चर्चा घडवून आणायची ते जर आपण सांगत राहाल तर आपल्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना याची माहिती जरूर मिळेल. आणि आजचा टॉपिक सुद्धा असा आहे की पीक फेरपालट किंवा पीक शास्त्र या विषयावर आपण जर बोलतोय तर याचं महत्त्व पण तसंच आहे. कारण का आजच्या जमान्यामध्ये खूप सारी तरुण पिढी शेतीमध्ये उतरलेली आहे. जुन्या लोकांची शेती करण्याची पद्धत आणि तरुण पिढीची शेती करण्याची पद्धत यात जमीन आसमानचा फरक आहे. आणि या नवीन किंवा आलेल्या तरुण पिढीला आपण जर शेतीच्या माध्यमातून जास्तीत जास्त नफा कमवायचा आहे, खर्चामध्ये बचत करायची आणि स्पर्धेच्या युगामध्ये टिकून राहायचे, तर आजच्या जमान्यात आपल्याला यासारख्या विषयांचा एक आढावा घेणं खूप गरजेचं आहे.
पीक फेरपालट हा फार तसा काही शास्त्रशुद्ध विषय जरी असला तरी खूप कठीण किंवा खूप समजण्यासाठी अवघड आहे असं बिलकुल नाही. कारण का, तर याच्यात एक थोडंसं शास्त्र जर आपण समजून घेतलं तर आपल्याला त्या पूर्ण विषयाचा आढावा घेणं खूप सोपं जातं. मित्रांनो, जुन्या शेतकऱ्यांचे अनुभव आपल्याला ऐकून असाल की आपल्या जमिनीला किंवा आपलं पीक करत असताना का हे पीक नको आपल्याला, याचा बेवड चांगला नाही, ते पीक नको आपल्याला, त्याचा बेवड चांगला नाही, किंवा काही पिकं ही पीक आपल्याला केलंच पाहिजे की ज्याचा बेवड चांगला आहे. मग हा बेवड काय प्रकार होता, तर तो शास्त्रीय भाषेत सांगायचा झाला तर ती पीक फेरपालटीची जी काही एक पद्धती होती, तर त्यामध्ये कोणत्या पिकानंतर दुसरं पीक घेतलं किंवा कोणत्या पिकापूर्वीचा असणाऱ्या पिकाचा पुढच्या पिकावर काय परिणाम होतो, हा म्हणजे तो बेवड प्रकार होता. मित्रांनो, आता यावर एवढी चर्चा करण्याची गरज का, तर आजच्या जमान्यामध्ये आपण शेतीला बिलकुलही विसावा देत नाही. पारंपरिक शेतीमध्ये कमीत कमी वर्षातून एक किंवा दोनच पिकं व्हायची, कारण त्यावेळेस गरजही कमी होती, शेतीमधल्या समस्याही कमी होत्या, अपेक्षित उत्पादनाचीही गरज कमी होती आणि हायब्रिड सारख्या जे काही वाण आहेत ते बाजारात खूप कमी होते. आता परिस्थिती बदलली, आता स्पर्धा वाढली, आपली गरज वाढली, आपल्याला असणारा जो काही इन्कम आहे तो शेतीमधला तो जास्तीत जास्त करणं हे खूप आता जिकरीचं झालं आणि त्या अनुषंगाने आपल्याला ही पीक फेरपालटीचा परत एकदा विचार करायची गरज पडली. कारण का, जर आपण हा बेवड किंवा ही पीक फेरपालट जर सांभाळू शकलो नाही तर आपल्या पिकामध्ये कीड आणि रोगाच्या समस्या वाढतात. तुम्हालाही आश्चर्य वाटेल हे ऐकून कदाचित की कशा पद्धतीने असं आहे की आपण आधीच्या पिकाचा परिणाम दुसऱ्या पिकावर का होईल? आपण तर जमिनीची मशागत करतो, आपण नांगरणी करतो, आपण रोटावेटर करतो, मग एवढं केल्यानंतर पुढच्या पिकावर त्याचा परिणाम का होतो? तर मित्रांनो, हे एक शास्त्र आहे. आपण पहिलं पीक काय घेतो त्याच्या नंतरचं पीक जे आपण ठरवतो, तर पहिल्या पिकाचा खूप सारा परिणाम नंतरच्या पिकावर होतो, चांगलाही होतो वाईटही होतो. मग चांगल्यात चांगला परिणाम जर आपल्याला मिळाला तर आपण बेवड जमिनीचा टिकवला आणि त्यातून आपलं उत्पादनच फक्त वाढत नाही तर आपल्या पिकावर येणाऱ्या समस्याही टाळू शकतो आपण. उदाहरण द्यायचं झालं तर काही पिकं अशी असतात, उदाहरणार्थ टोमॅटो सारखं पीक का ज्यामध्ये निमॅटोड किंवा सूत्रकृमीची मुळांना ज्या येणाऱ्या गाठी ती समस्या खूप येते. ह्या काही समस्या अशा आहेत की एकदा का त्या आल्या की आपण आपलं पीक त्यातून कदाचित जिवंत ठेवू शकतो पण अपेक्षित उत्पादन घेऊ शकत नाही. मग ही समस्या आपल्याला येऊच नाही यासाठी काय करायचं, तर आपल्या टोमॅटोच्या पिकापूर्वीचा जो काही बेवड आहे तो आपल्याला सांभाळायचा. टोमॅटो सारखं खूप सारं उत्पादन देणारं आणि जास्तीत जास्त आपण ज्यावेळेस उत्पादन घेत असतो त्यावेळेस आपल्या जमिनीचा कसंही चांगला टिकला पाहिजे. मग तो कसा टिकवायचा, तर ऊस सारख्या पिकानंतर जर टोमॅटोचं नियोजन केलं तर ऊसातला जे काही पाचट असेल किंवा ऊसातला जे काही सेंद्रिय कर्ब असेल तो आपल्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब वाढवण्यास मदत करते आणि जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढला की आपण रासायनिक खतांच्या मदतीने टोमॅटोचं उत्पादन वाढवू शकतो. हे एकदम सोपं गणित आहे. तेच जर आपण टोमॅटोची लागवड काही वेलवर्गीय पिकानंतर म्हणजे उदाहरणार्थ कारला असेल किंवा काकडी असेल किंवा कलिंगड खरबूज टरबूज असेल यासारख्या पिकानंतर टोमॅटोची लागवड केली तर आपल्याला धोका आहे तो म्हणजे सूत्रकृमीचा. पण सूत्रकृमीमुळे आपल्याला जो पिकाचा होणारा लॉस आहे किंवा पिकाचा होणारा तोटा आहे तर तो आपण टाळू शकत नाही. त्यासाठी हा बेवड किंवा पीक फेरपालट ही खूप महत्त्वाची. आता यामध्ये मी जे मगाशी बोललो की हे समजून घेणं खूप सोपं आहे. समजून घेणं का सोपं आहे? आणि मी जे टोमॅटोचं उदाहरण दिलं तर निश्चितच आपले शेतकरी अशा पद्धतीचा बेवड ठेवत असतील तर आपण कमेंट करून जरूर सांगा की कोणत्या पिकानंतर आपण त्या पिकाचा वापर केला किंवा लागवड केली तर आपल्याला उत्पादनात भरघोस असा फायदा झाला किंवा आपल्याला उत्पादन वाढलं. आणि कमेंट करून हेही सांगू शकता की कोणत्या पिकानंतर कोणत्या पीक आपण केलं तर त्याचा दुष्परिणाम किंवा त्याचे तुम्हाला परिणाम चांगले जाणवले नाही, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांना त्याची माहिती किंवा त्याचा जो काही अनुभव म्हणतो तो शेतकऱ्यांपर्यंत जाऊ शकतो. मित्रांनो, दुसरं एक उदाहरण द्यायचं तर ज्यावेळेस आपण भेंडीची लागवड करतो, बऱ्याच विदर्भ किंवा मराठवाड्यातले शेतकरी असतील, खानदेशमधले शेतकरी असतील तर कपाशीनंतर भेंडीची लागवड करतात. कपाशी खरीप हंगामात, भेंडी कदाचित रब्बी हंगामात किंवा उन्हाळी हंगामात. आता वाटताना आपल्याला वाटतं दोन वेगळी पिकं आहेत, परंतु तसं नाही, दोघांचंही कुळ एकच आहे. म्हणजे मालवेसी फॅमिलीमधली ही दोन्ही पिकं आहेत. मग तुम्ही कपाशी करत असाल आणि त्यानंतर भेंडी करत असाल तर तुम्हाला चुकूनही उत्पादन वाढणार नाही. कदाचित भेंडी केली आणि पुढच्या हंगामामध्ये आपण कपाशीचं नियोजन केलं तर उत्पादनात आपल्याला घट येणार, कारण का दोघांचं कुळ एकच आहे. मग आपल्याला ही पीक फेरपालट पद्धत अगदी चुकीची. दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर आपण ज्यावेळेस टोमॅटो असेल, मिरची असेल, वांगी असेल, बटाटा पीक असेल, ही चारही पिकं. आता आपल्याला बटाटा पीक कंदमुळातलं पीक वाटतं, परंतु टोमॅटो, मिरची आणि वांगी याच कुळातलं बटाटा पीक आहे. म्हणजे जी सोलॅनेसी फॅमिली म्हणतो तर त्यातलं पीक आहे. मग तुम्हाला या चार पिकांचं ज्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये किंवा आपल्या पीक नियोजनामध्ये जर अंतर्भाव करायचा आहे तर या चार पिकापैकी कोणतंही एक पीक घेतलं तर तुम्हाला इतर पीक कमीत कमी एक वर्ष त्या जमिनीत घेता येणार नाही. खरा नियम जर पाहिला शास्त्राचा, पीक शास्त्राचा, तर तो असा आहे की एकदा एक पीक त्या जमिनीत झाल्यानंतर ते पीक तिसऱ्या वर्षी किंवा तिसऱ्या सीजनला त्या जमिनीत आलं पाहिजे. म्हणजे उदाहरणच द्यायचं झालं तर खरीप 2024ला जर तुम्ही पीक घेतलं तर ते पीक तुम्हाला 27च्या खरीपपर्यंत तुमच्या जमिनीत आलं नाही पाहिजे, असा एक ढोबळ हिशोब आहे. परंतु ठीक आहे, आपण 3 वर्ष थांबू शकत नाही, आत्ताचा जमाना स्पर्धेचा आहे, मी मगाशी बोललो. मग त्या परिस्थितीमध्ये कमीत कमी 1 वर्ष सोलॅनेसी फॅमिली म्हणजे तुम्ही बटाटा, टोमॅटो, मिरची आणि वांगी या चारपैकी कोणत्याही पिकाचा विचार त्या जमिनीमध्ये 1 वर्षभर करू शकत नाही. जसं मी उदाहरण दिलं कपाशी आणि भेंडी, वाटताना पीक वेगळं वाटतंय परंतु आहे कोणतं एकाच कुळातलं. मग आता काकडी वर्गीय पिकं जी आहेत ज्याला कुकुरबिटासी फॅमिली म्हणतो, तर ते फॅमिलीचं तेच उदाहरण की आपण जर कारली करत असाल, दोडका करत असाल, दुधी करत असाल, गिलके करत असाल, कलिंगड, खरबूज, टरबूज करत असाल तर ही सगळी पिकं एकाच कुळातली येतात. एकदा काय याची लागवड केली तर पुढच्या येणाऱ्या कमीत कमी 1 वर्षापर्यंत तुम्हाला त्याचा अंतर्भाव आपल्या जमिनीत करायचा नाही.
मग आता ही पीक फेरपालट करत असताना नेमकं करायचं काय? तर मित्रांनो, हा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे की हे करायचं नाही तुम्हाला वाटतं, ते करायचं नाही, मग नेमकं करायचं काय? तर करायचं काय की आपल्याला वेगवेगळ्या कुळातली पिकं निवडायची पहिलं तर विषय. आणि पीक फेरपालट ही संकल्पना राबवत असताना एका वर्षाचा विचार पहिला तर करायचाच नाही. आपल्याला विचार करायचा 3 वर्षाचा. येणाऱ्या पुढच्या 3 वर्षामध्ये आपण कशा पद्धतीने नियोजन करू शकतो. मग 3 महिन्यामध्ये आपल्या विभागामध्ये चालणारं पीक ज्यामध्ये आपला हातखंडा आहे, आपल्याला ज्याच्यावर विश्वास आहे की हे पिकवण्यात आपण सक्षम आहोत, त्या पिकाची एक यादी बनवायची. ती यादी बनवल्यानंतर खरीप हंगामात आपण कोणतं पीक घेणार, रब्बी हंगामात कोणतं घेणार आणि उन्हाळी हंगामात कोणतं घेणार, याचं एक आपल्याला शेड्यूल बनवायचं. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं की एकदा एकदल पीक असेल, एकदा द्विदल असेल, त्यानंतर एकदा डाळवर्गीय असेल. एकदल पीक म्हणजे एकदल पिकाचं उदाहरण दिलं तर गहू, ज्वारी, बाजरी, मका हे झालं एकदल पीक. द्विदल पिकाचं जर उदाहरण द्यायचं झालं तर हे टोमॅटो, मिरची, कपाशी असेल, ती झाली द्विदल पिकं. आता शेंगवर्गीय पिकं, शेंगवर्गीय पिकं का घ्यायची आपल्या पीक फेरपालट आहे त्यामध्ये, तर आपल्या जमिनीचा जो काही अन्नद्रव्य सगळी पिकं उचलत असतात, त्या जमिनीमध्ये अन्नद्रव्य टाकणाऱ्याचं काम जे तर ती शेंगवर्गीय पिकं करत असतात. मग ती कोणती पिकं? तर पहिलं तर सोयाबीन सारखं पीक, त्यानंतर तूर सारखं पीक. ही जी पिकं आहेत याच्या मुळांना जमिनीमध्ये गाठी असतात आणि ती नत्र स्थिरीकरणाचं किंवा वातावरणातील मुक्त नत्र आपल्या जमिनीत टाकण्याचं काम करत असतात. मग याची एक यादी करायची. मग एकदल झाल्यानंतर द्विदल, द्विदल झाल्यानंतर एक शेंगवर्गीय, परत त्यानंतर एकदल, त्यानंतर द्विदल, अशा पद्धतीने आपल्याला ती यादी बनवायची. मग त्याच्यात काळजी घ्यायची की वेलवर्गीय पिकं एकदा त्या प्लॉटमध्ये आली की वेलवर्गीय पिकानंतर आपल्याला सोलॅनेसी किंवा मालवॅसी या कुळातलं पीक चालणार नाही, तर वेलवर्गीय नंतर आपल्याला कोणतं तरी एखादं शेंगवर्गीय पीक टाकावं लागेल. त्यानंतर शेंगवर्गीय पिकानंतर आपल्याला परत एकदा एकदल असेल किंवा द्विदल असेल तर वेगळं पीक आपल्याला पीक फेरपालटमध्ये घ्यावं लागेल. आता मित्रांनो, यामध्ये जर आपल्या जमिनीत काही समस्या असतील, म्हणजे उदाहरणार्थ उत्पादन चांगलं येत नाही, जमिनीतला सेंद्रिय कर्ब कमी आहे, जमिनीमधले पाणी धरून ठेवण्याची क्षमता कमी, या जर अशा काही समस्या असतील तर आपल्या 3 वर्षाच्या शेड्यूलमध्ये एकदा तरी आपल्याला हिरवळीची जी खतं आहेत तर ती हिरवळीच्या खतांचा समावेश करायचा. मग त्यामध्ये कोणतं करू शकता? तर त्यामध्ये अगदी तुम्ही ताग असेल, धेंचा असेल यासारख्या पिकांचा करू शकता. अगदी मेथीसारखं पीक आहे की जी मेथी तुम्ही पेरणी केली आणि मेथीला शेंगा यायला चालू झाल्या, जर जमिनीत गाडली तर तेही तुम्हाला सेंद्रिय कर्ब देऊ शकतं. यासारख्या पिकांचा 3 वर्षामध्ये एकदा तरी आपल्या जमिनीत आपण अंतर्भाव करायचा. हे सगळं जर शेड्यूल तुम्ही बनवलं आणि त्यानुसार जर तुम्ही शेती करायला गेला तर तुम्हाला उत्पादनात भर होईलच होईल, परंतु ज्या सूत्रकृमीसारख्या समस्या असतील, त्यानंतर मर रोगासारख्या समस्या असतील, याच्यावर 100% तुम्हाला फायदा होईल. आता तुम्हाला अजून एक उदाहरण देतो की ज्यावेळेस बरेचसे शेतकरी, विदर्भसारखा भाग असेल किंवा मराठवाड्यातला भाग असेल, बरेचसे शेतकरी सोयाबीन नंतर हरभऱ्याचं नियोजन करतात. सोयाबीन पिकाला मुळातून येणाऱ्या समस्या किंवा जमिनीतून येणाऱ्या ज्या काही समस्या आहेत तर काही ठिकाणी त्या जाणवतात. हरभरा रोगालाही मर रोगाची समस्या आहे. त्या दोन पिकाचा एका पाठोपाठ एक जर तुम्ही अंतर्भाव केला तर निश्चितच तुम्ही हरभरा पीक हे धोक्याच्या पातळीत ठेवताय. सोयाबीनला काही धोका नाही, पण हरभरा पीक धोक्याच्या पातळीत ठेवताय. मग काय करायचं? मग तुम्ही मूग किंवा उडीद यासारख्या पिकानंतर हरभऱ्याचा विचार करू शकता.
परंतु सोयाबीन नंतर हरभऱ्याचा वापर टाळायचा आहे. मला माहिती आहे की बरेचसे शेतकरी सोयाबीन आणि हरभरा हे पीक पद्धती ठेवतात. कारण का, तर त्यांच्याकडे उपलब्ध जे काही संसाधन आहे तर ती मर्यादित आहेत आणि त्या संसाधनांचा उपयोग करून त्यांना उत्पादन आपल्या जमिनीचं ठेवायचं असतं. तर मित्रांनो, फक्त पीक लागवड करायची म्हणून न करता या शास्त्रीय दृष्टिकोनातून जर आपण पुढे जात असाल तर निश्चितच याचा आपल्याला उत्पादनात होणारा फायदा आणि मी वारंवार सांगत असतो खर्चात होणारी बचत ही खूप महत्त्वाची. आणि Agrostarचं एक कर्तव्य आहे की शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवत असताना त्यांच्या उत्पादनावर होणारा खर्च आपण कसा कमी करू शकतो, रासायनिक आपण कसं कमीत कमी वापरून आपल्या उत्पादनात भर टाकू शकतो. तर त्या अनुषंगाने आजचा हा आपला चर्चेचा विषय होता की पीक फेरपालट आपण कशी करायची. तर मित्रांनो, जे सोपं गणित आहे, अगदी एकदल द्विदल शेंगवर्गीय याचा आपल्याला आलटून पालटून उपयोग करायचा. हा उपयोग करत असताना अजून एक गोष्ट की आपल्या जमिनीत समजा पावसाच्या कालावधीमध्ये माती जास्त वाहून जाण्याची समस्या आहे, म्हणजे ज्याला आपण सॉइल इरोजन म्हणतो, ते टाळायचं असेल तर बाजरीसारखं पीक, बाजरीसारख्या पिकाची मुळं खूप घट्ट पकड करतात जमिनीची, तिथून माती बिलकुलही हलू शकत नाही. काही पिकं अशी असतात की ज्यांची मुळांची रचना वेगवेगळी असते, म्हणजे तुम्ही जर बाजरीचा मुळाचा विचार केला, गव्हाचा केला आणि मकेचा केला, तिन्ही दिसताना एकदल दिसतंय, परंतु तिघांची मुळांची रचना वेगवेगळी. मग आपल्याला जमिनीमध्ये ज्यावेळेस एकदल द्विदल आणि शेंगवर्गीय घ्यायचं त्यावेळेस आपल्याला मुळांचाही विचार करायचा, कोणाची मुळं खोल जात आहेत, कोणाची वरच्या थरात राहत आहेत, कोणाची अगदी उथळ राहत आहेत, मग हेही आपल्याला बघावं लागतं. कारण का, जेवढी मुळं खोल जाणार तेवढं तिथून अन्नद्रव्य ती पीक उचलत असणार, जेवढी मुळं मधल्या थरात राहणार तिथून अन्नद्रव्य उचलत असणार. म्हणजे जमिनीच्या प्रत्येक थरातून अन्नद्रव्य उचलण्यासाठी वर्षभरात आपल्याला तेही सूत्र पाळणं खूप गरजेचं आहे. आणि या सगळ्या बाजूचा आपण जर विचार करून आपली पीक पद्धती ठरवली, आणि त्यासाठीच मी म्हणलं की एक वर्षाचा विचार करून चालत नाही, एक वर्षात फक्त 3 पिकं घ्यायची, 3 पिकाचं गणित तुम्ही कसंही बसवाल, परंतु आपल्याला 3 वर्षाचं एक सूत्र बनवायला लागेल. 3 वर्षात आपण कशा पद्धतीने आपले पीक फेरपालट करणार, उपलब्ध जमीन किती, याचा एक चार्ट बनवायला लागणार आणि त्यानुसार आपल्याला पुढे जावं लागणार. मित्रांनो, जर अशी पीक पद्धती कोणी केली असेल किंवा या 3 वर्षाचं नियोजन कोणाचं असेल तर निश्चितच कमेंटच्या माध्यमातून सांगा. इतरही शेतकऱ्यांना त्यातून आत्मविश्वास येईल की अशा पद्धतीने काही नियोजन होऊ शकतं आणि या नियोजनाचा निश्चितच आपल्याला लाभ होईल याची तर मला खात्रीच आहे. आणि मित्रांनो, आपल्या कमेंटच्या माध्यमातून असंच आम्हाला विविध टॉपिक किंवा विविध विषय आपण कळवत जा, जेणेकरून आपण त्यावर व्यवस्थित अशी चर्चा करू आणि आपल्या शेतकरी बांधवांसाठी शेतीच्या उत्पादन वाढीसाठी आपण प्रयत्न करू. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांना तो शेअर करा आणि अजूनही Agrostar यूट्यूब इंडिया चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं सबस्क्रिप्शन जर असेल तर निश्चितच आपल्यापर्यंत अशी विविध जे काही विषय आहेत ते आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि शेतीमध्ये आपण त्याचा अंतर्भाव जर केला तर निश्चितच आपल्याला उत्पादन वाढीसोबत खर्चातही बचत होईल. धन्यवाद.